बघा, शूडचा उपयोग कधी होतो? ज्या वाक्याच्या शेवटी ला पाहिजे असेल, तू बोलायला पाहिजे, तू नाचायला पाहिजे, तू बोंबलायला पाहिजे, तू जायला पाहिजे, ला पाहिजे असेल वाक्याच्या शेवटी तर ते वाक्य समजायचं शूडचं आहे. ठीक आहे. आता should कशासाठी वापरतो आपण? सजेशन देण्यासाठी. छोटे लोक मोठ्या लोकांना सजेशन देतात. बघा, दारू पि तुम्ही दारू नाही प्यायला पाहिजे. ठीक आहे. आणि मोठे लोक छोट्या लोकांना का देतात? ऑर्डर. तू शाळेत जायला पाहिजे, तर ती झाली ऑर्डर, तर त्यावेळेस बी should वापरतात. ठीक आहे, सजेशन आणि ऑर्डरसाठी. आता एक्झाम्पल बघा, You should help the poor people. तू गरिबांना मदत करायला पाहिजे. ठीक आहे. दुसरं वाक्य बघा निगेटिव्हचं, You should not help the poor people. तू गरिबांना मदत नाही करायला पाहिजे. ठीक आहे. आता हेच वर्बल क्वेश्चन जर तुम्हाला करायचं असेल, तुम्हाला जर विचारायचं असेल कोणाला, should you should you help the poor people, तू गरिबांना मदत करायला पाहिजे का? ठीक आहे. आणि ह्याला जर डब्ल्यू एच टाईपचं बनायचं असेल, डब्ल्यू एच म्हणजे काय? What, where, who, whose, आणि एच म्हणजे काय? How, how ever, how much. ठीक आहे. Why should you help the poor people? तू गरिबांना मदत का करायला पाहिजे? ठीक आहे.